नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजच्या संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार पाचशे बा पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी जास्तीत दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच वरोरा खांबाडा या ठिकाणी जात आहे H A H sixty eight मध्यम स्टेपल जास्तीत दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. अकोट बाजार समितीने जाता एच फोर मध्यम स्टेपल जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी एल आर ए मध्यम स्टेपल कापूस.